सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
आषाढी एकादशीचे विठ्ठल दर्शन घेऊन खामगावकडे परतणारी एसटी बस सोमवारी मध्यरात्री अपघातग्रस्त झाली. MH 40 Y 5830 क्रमांकाची ही एसटी बस चिखलीजवळील महाबीज समोर आली असता चालकाचे नियंत्रण सुटून बस रोडच्या दुभाजकावर जाऊन पलटी झाली. ही घटना रात्री साधारण 2 वाजेच्या सुमारास घडली. बसमध्ये एकूण 51 प्रवासी होते. तसेच चालक आणि वाहक मिळून 53 जणांचा प्रवास होता. या अपघातात एकूण 30 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तात्काळ चिखली येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेल्या या रुग्णालयात आवश्यक त्या वैद्यकीय सुविधा नसल्यामुळे प्राथमिक उपचारानंतर 15 जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथे हलवण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.